सुरुवातीची एक असते आणि त्यानंतर शेवट कवी संमेलनाचा समारोप अध्यक्षांच्या कवितेने होत असतो.
ऐनवेळी या कवी संमेलनाचं अध्यक्षपद मला भूषवावं लागतंय, पण ही संधी दिल्याबद्दल आयोजकाचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपणासमोर एक गझल सादर करतो. गझल सादर करण्यापूर्वीची एक परंपरा आहे, एक पद्धत आहे. मुख्य गझल सादर करण्यापूर्वी एक दोन छोटे शेर घेतात, तर मी पहिल्यांदा एक मतला आणि एक शेर, त्यानंतर कविता सादर करतो. पहा, हळूहळू ही दुनियादारी समजत जाते. शब्दांकडे लक्ष ठेवा. हळूहळू ही दुनियादारी समजत जाते, नात्यांमध्ये स्वार्थ किती हे उमजत जाते. हळूहळू ही दुनियादारी समजत जाते, नात्यांमध्ये स्वार्थ किती हे समजत जाते. निमित्त असते एकच धागा तुटण्याचे, निमित्त असते एकच धागा तुटण्याचे, पुढे पुढे नात्याची चादर उसवत जाते, पुढे पुढे नात्याची चादर उसवत जाते. गझल ऐकवतो. नजरा अप्पल पोट्या होत्या, नजरा अप्पल पोट्या होत्या, स्वार्थाने बरबटल्या होत्या. नजरा अप्पल पोट्या होत्या, स्वार्थाने बरबटल्या होत्या. अंधाराच्या पाठीवरती स्वप्नांच्या रेघोट्या होत्या, अंधाराच्या पाठीवरती स्वप्नांच्या रेघोट्या होत्या. हृदयावर दुःखाचे चटके, हृदयावर दुःखाचे चटके, ओठांवरती ओव्या होत्या. हृदयावर दुःखाचे चटके, ओठांवरती ओव्या होत्या. उपाशीच ती झोपी गेली, उपाशीच ती झोपी गेली, दुर्डीमध्ये रोट्या होत्या. उपाशीच ती झोपी गेली, दुर्डीमध्ये रोट्या होत्या. तिला विसरणे होते अवघड, तिला विसरणे होते अवघड, बाकी गोष्टी सोप्या होत्या. वणवण झाली जगण्यासाठी, वणवण झाली जगण्यासाठी, गरजा निव्वळ छोट्या होत्या. वणवण झाली जगण्यासाठी, गरजा निव्वळ छोट्या होत्या. श्रीमंती तर बालपणीची, श्रीमंती तर बालपणीची, खिशात बक्कळ गोट्या होत्या. श्रीमंती तर बालपणीची, खिशात बक्कळ गोट्या होत्या. खुजी माणसे जिकडे तिकडे, खुजी माणसे जिकडे तिकडे, फक्त सावल्या मोठ्या होत्या. खुजी माणसे जिकडे तिकडे, फक्त सावल्या मोठ्या होत्या. आणि या गझलेचा शेवटचा शेर, आयुष्याने धडे शिकवले, आयुष्याने धडे शिकवले, डिग्र्या साऱ्या खोट्या होत्या, डिग्र्या साऱ्या खोट्या होत्या.
फाटके होते खिसे अन नोटही नव्हती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नव्हती खरी, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची. अशा आशयाची कविता या ठिकाणी सादर केली आहे अध्यक्षांनी. यानंतर मी प्राचार्य तुकाराम हरगिरे यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. हरगिरे.